एखाद्या व्यक्तीवर वाईट वेळ आली किंवा त्याच्यासोबत काही वाईट घडू लागले तर त्याच्या मनामध्ये नेहमी वाईट विचार येतात आणि त्या वाईट विचारामुळे त्याच्या जीवनावर देखील खूप मोठा परिणाम पडत असतो. आपल्या मनात वाईट विचार येऊ नये असे वाटत असेल तर आपल्या मनामध्ये चांगले विचार असणे खूप गरजेचे आहे. म्हणून नेहमी वाईट वेळेमध्ये चांगले विचार करणे खूप गरजेचे आहे. काही लोक चप्पलसारखी असतात, साथ तर देतात पण मागून चिखल सुद्धा उडवतात. नेहमी लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्यांकडून मागणं बंद करा. डोळे तुम्हालाच उघडावे लागतात प्रकाश पाहण्यासाठी, कारण सूर्य फक्त उगवला म्हणून उजेड होत नाही. सत्य हे पाण्यात पडलेल्या एका थेंब थेंब तेलासारखं असतं. कितीही असत्य पाणी त्याच्यावर टाकलं तरी ते पाण्यावरच तरंगतं. तुमच्या दुःखाचं समाधान तुम्हाला शोधावं लागेल, कारण आजच्या जगामध्ये दुसऱ्याला दुःखांना देणारी व्यक्ती आणि समजणारी लोक खूप दुर्बल आहेत. कधी कधी वाईट वेळ ही तुमच्या आयुष्यात चांगले लोक येण्यासाठीच आलेली असते. यश मिळवायचं असेल तर नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवा. दुसऱ्यांच्या चुकांमधून शिका, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या चुकीमधून शिकण्याचा वेळ आपल्याकडे नसतो. आपल्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाहीत. त्यांचं येणं आपल्या आयुष्यात एक इशारा असतो की आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी बदल करणे गरजेचे आहे. फक्त आपण दुःखी न होता त्या इशाराला ओळखले पाहिजे. जसं सुख कायम नसतं तसं दुःख कायम नसतं, त्यामुळे वाईट वेळेमध्ये संयम ठेवावा. जेव्हा लोक तुम्हाला एखादा निर्णय घेण्यापासून मागे खेचत असतील तेव्हा स्वतःच्या मनाला सांगा की मी गर्दीपेक्षा थोडा वेगळा विचार करत आहे. कॅलेंडर नेहमी तारखा बदलतं, पण एक वेळ अशी येते की ती पूर्ण कॅलेंडरच बदलून टाकते. त्यामुळे वाट पहा, वेळ प्रत्येकाचीच बदलते. सफल होण्यासाठी चांगल्या मित्राची गरज असते, परंतु खूप जास्त जर सफल व्हायचं असेल तर चांगल्या शत्रूची गरज असते. चांगलेपणा हा आपल्यात नाही तर आपल्या पाहण्यामध्ये असतो, कारण असं का शक्य नाही की एकच व्यक्ती काही लोकांना खूप चुकीची वाटू शकते, परंतु तीच व्यक्ती काही लोकांना समजदार बरोबर वाटते. मजबूत व्यक्तीकडे पाहून लोकांना वाटतं की हा तुटत कसा काय नाही, परंतु लोकांना हे माहीत नाही की तुटल्यामुळेच हा व्यक्ती मजबूत झालेला आहे. लोकांच्या बोलण्यामध्ये असलेला गोडवा वरून आपण कधीही लोकांचं मन ओळखू शकत नाही, कारण मोराला पाहून कोणाला वाटेल का हा मोर साप खातो. आयुष्यामध्ये नेहमी शांत राहा, तुम्हाला स्वतःला खूप मजबूत असल्यासारखं वाटेल, कारण लोखंड जेव्हा थंड असतं तेव्हा खूप मजबूत असतं, पण जेव्हा गरम असतं तेव्हा मात्र कोणीही त्याचा आकार बदलू शकतो. त्यामुळे जेव्हा राग येईल तेव्हा शांत राहा. कधी कधी आपण चुकीचे नसतो, परंतु त्यावेळेस आपल्याजवळ जे शब्द नसतात ते आपण बरोबर असल्याचा पुरावा देतो.
कधीतरी एकट्याने बसून विचार करा आणि चिंतन करा की आपण असल्यावर कोणाला सगळ्यात जास्त फरक पडेल आणि ज्याला फरक पडत असेल त्याच्यासाठी जगा, बाकी सगळ्याला त्याच्या नशिबावर सोडा. असं केल्यानं तुमचं जीवन अधिकच सुखकर होईल. पैशाने तर फक्त तेच मिळतं जे विकायला ठेवलेलं असतं. कोणालाही दुःख देऊन माफी मागून खूप सोपं असतं, पण स्वतःला दुःख झाल्यावर दुसऱ्यांना माफ करणं तितकंच अवघड असतं. आयुष्यामध्ये जर काही चांगला विचार करायचा असेल तर सगळ्यात आधी लोकांविषयी वाईट विचार करणं सोडून द्या. जे लोक दुसऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणतात ते लोक हे मात्र विसरतात की त्याच्या जवळ सुद्धा दोन डोळे आहेत. समोरच्याला कमीपणाच्या भावनेने तेच लोक पाहतात ज्यांना स्वतःच्या मोठेपणावर विश्वास नसतो. दोन चेहरे माणूस कधीही विसरत नाही, एक त्याला अडचणीत साथ देणारा आणि दुसरा त्याला अडचणीमध्ये सोडून जाणारा. जर तुम्हाला मेहनत करूनही सफलता मिळत नसेल तर रस्ते बदला, सिद्धांत नाही, कारण झाड पानं बदलतं, मूळ नाही. सापाच्या दातामध्ये विंचूचा डंख मारण्यामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये विष किती आहे हे सांगणं अवघड आहे. पुढे जाणाऱ्या व्यक्ती कधीही कोणाच्या मार्गात अडथळे आणत नाहीत आणि जो दुसऱ्याच्या मार्गात अडथळे आणतो तो कधीही पुढे जाऊ शकत नाही. आयुष्याच्या पुस्तकात जेव्हा वाईट वेळ, वाईट घटनांनी भरलेली पाने येतात तेव्हा पुस्तक बंद न करता पान पलटून नवीन प्रकरणाला सुरुवात करावी. जे माणसं अजूनही तुमची परीक्षा तुमच्या भूतकाळावरून करत आहेत त्यांना तुमच्या भविष्यामध्ये अजिबात जागा देऊ नका. लोकांचा फार विचार करू नका, कारण ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे लोक हसतात आणि ज्याच्याकडे सगळं काही आहे त्यावर जळतात. जेव्हा तुमच्यासोबत कोणीही नसतं तेव्हा फक्त ही एकच गोष्ट लक्षात ठेवा की आयुष्यातील काही कठीण प्रवासात तुम्हाला एकट्यालाच करावा लागणार आहे. स्वतःला असं बनवा की तुम्हाला कोणी हर्ट केलं तरी दुसरा तुम्हाला सुद्धा काही फरक पडला नाही पाहिजे. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते. अशक्य असं या जगामध्ये काहीच नाही, फक्त त्यासाठी तुमच्यामध्ये जबरदस्त इच्छाशक्ती हवी. अशा प्रकारे हे काही चांगले विचार आहेत जे आपल्याला लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही देखील हे विचार नक्की तुमच्या लक्षात ठेवा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.